बँकांच्या एटीएममध्ये बनावट नोटा सापडत असल्यानं सर्वसामान्य खातेदार हवालदिल झालेत. पैसे काढताना चुकून आपल्याच वाट्याला अशी बनावट नोट आली तर त्याची जबाबदारी कुणाची, असा प्रश्न बँक ग्राहकांसमोर उभा ठाकलाय. त्यापुढे जाऊन आता लोकसभेच्या निवडणुकीत मतदारांना आकर्षित करण्यासाठी अर्थकारण होईल, त्यामध्ये देखील बनावट नोटांचा सुळसुळाट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मतदार राजा जागा हो असंच म्हणण्याची वेळ आली आहे.
भारतीय चलनात 500 रुपयांच्या बनावट नोटांचा सुळसुळाट झालाय. विरोधी परकीय शक्ती असो किंवा काही देशद्रोहींकडून बनावट नोटा छापून त्या एजंटांकरवी व्यवहारात आणल्या जात आहेत. मार्केटमध्ये बनावट नोटा खपवणं फार जिकरीचं असल्यामुळं आता या बनावट नोटा खपवणाऱ्या टोळ्यांनी नवीन फंडा वापरण्यास सुरुवात केली आहे. जागोजागी असलेल्या ATM सेंटरमध्ये जाऊन त्या नोटा बँक खात्यावर भरायच्या आणि त्या माध्यमातून त्या नोटा चलनात पसरवायचा प्रयत्न सुरू आहे. गेल्या 8 दिवसात अशा 2 घटना समोर आल्या आहेत. Kolhapur आतील बागल चौक इथल्या एका बँकेच्या ATM सेंटरमध्ये 500 रुपयांच्या बनावट नोटा आढळून आल्या. तोवर इचलकरंजीतल्या स्थानिक नेत्याच्या नावानं असलेल्या एका बँकेच्या ATM सेंटरमध्ये देखील 500 रुपयांच्या 10 बनावट नोटा भरल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर या बँकेच्या व्यवस्थापनाला खडबडून जाग आली. बँकेच्या व्यवस्थापकांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेऊन 27 मार्च रोजी बँकेच्या ATM सेंटरच्या माध्यमातून डिपॉझिट केलेल्या उत्तर प्रदेशातील लालू प्रसाद यादवच्या विरोधात फिर्याद दिल्यानं त्याच्या विरोधात गुन्हा नोंद झालाय. अशाच पद्धतीनं शहरासह जिल्ह्यातील विविध ATM सेंटरमध्ये बनावट नोटा खपवणाऱ्यांनी त्या बँकेच्या ATMमध्ये भरल्या असण्याची शक्यता आहे. तसं झाल्यास संबंधित बँकांच्या खातेदारांना त्याचा मोठा आर्थिक फटका बसणार आहे. आपल्या खात्यावरील रक्कम काढण्यासाठी गेलेल्या खातेदारांच्या पदरी बनावट नोटा पडण्याची शक्यता आहे. त्याची जबाबदारी कोण स्वीकारणार हा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. कारण कोणतीही बँक त्या ATMमधून खातेदाराला प्राप्त झालेल्या बनावट नोटांची जबाबदारी घेत नाही, तसंच त्या स्वीकारून मूळ नोटा परत करत नाही. परिणामी हातावरचं पोट असलेल्या अनेक खातेदारांचं नुकसान होणार आहे. सध्या लोकसभा निवडणुकीचं वातावरण आहे, त्याचा फायदा काही अदृश्य शक्ती घेण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात उलाढाली होणार आहेत, त्यासाठी बनावट नोटांचा देखील वापर होण्याची शक्यता आहे. असं झाल्यास मतदार राजा निश्चितच अडचणीत येणार आहे. कारण हाती पडलेल्या नोटा बनावट असतील तर त्या बाजारात चालणार नाहीत आणि उलटपक्षी त्या व्यक्तीवर गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मिळालेल्या नोटा नष्ट कराव्या लागतील. तेलही गेलं आणि तूपही गेलं, हाती आलं धुपाटणं अशी परिस्थिती मतदाराची होणार आहे. आता पोलीस दल आणि नागरिकांनी स्वतः जागरूक राहणं गरजेचं आहे. बनावट नोटा खपवणाऱ्या टोळ्यांचा माग काढणं आणि त्यांचं नेटवर्क उद्ध्वस्त करणं गरजेचं आहे. अन्यथा त्याचा थेट भारतीय अर्थव्यवस्थेवर परिणाम होऊ शकतो, याचं भान राखणं गरजेचं आहे. त्यासाठी आत्तापासूनच पोलिसांची पथकं सक्रिय होणं आणि जबाबदार नागरिकांनी पोलिसांना वेळच्या वेळी अशा व्यक्तींविरोधात कळवणं गरजेचं आहे.